नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खुबाळा ग्रामपंचायत येथे प्रगतशील शेतकऱ्यांचा सत्कार. सावनेर तालुक्यातील खुबाळा ग्रामपंचायत येथे महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त गावातील प्रगतशील शेतकरी तथा राज्यपाल यांच्याकडून पुरस्कार प्राप्त शेतकरी तसेच महाराष्ट्र कृषी विभाग अंतर्गत उद्यान पंडित पुरस्कार मिळणारे वासुदेव वाडकर यांचा ग्रामपंचायत कार्यालयात सत्कार करण्यात आला. यावेळी प्रामुख्याने माजी सरपंच यादव ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य कपिल खुबाळकर, संदीप वाडकर, खुशाल खुबाळकर, ज्ञानेश्वर ठाकरे, युवराज कोले, श्रावण पांडे, गुणवंता ठाकरे, मनोहर नेहारे, बाबा ठाकरे, चिंतामन ठाकरे, मोरेश्वर ठाकरे, मोहन मोहतुरे, वासुदेव ठाकरे, सुरेश इंगळे व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.